आरक्षण हक्काच आरक्षण अखिल भारतीय महात्मा पुरुष परिषदेच अखिल भारतीय महात्मा पुरुष आमता परिषदेच बुजबळ साहेब तू मागे म्हणजे साहेब तू मागे म्हण अखिल भारतीय महत्वा भार्त फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्या वतीने प्रांताधिकारी भुसाळ कार्यालय या ठिकाणी प्रांत श्री जितेंद्र पाटील साहेब यांना निवेदन देण्यात आलं त्या निवेदनामध्ये उल्लेख करण्यात आला की दोन सप्टेंबर रोजी राज्य शासनाने जो जी आर काढला हैदराबाद गॅझेटनुसार तो जी आर रद्द करण्यात यावा अशी मागणी आम्ही आज दिलेल्या निवेदनामध्ये उल्लेख केलेला आहे तसेच त्रेपन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदी रद्द करण्यात यावा आणि ओबीसी समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा घुसखोरी आम्हाला चालणार नाही आमचा ताट आम्हाला जे दिलेला आहे त्याच्यामध्ये आम्हाला जेवण करू द्या आमच्या ताटातलं दुसरं कोणीही इसकवू नये असं प्रामुख्याने आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे हीच प्रामुख्याने मागणी आम्ही राज्य शासनाकडे पण देखील करतो आहे की फुले समता परिषदेच्या वतीने आणि समस्त सकल ओबीसी समाजाच्या वतीने आज या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे की आमच्या ताटातलं कोणालाही दुसऱ्याला देऊ नये त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं अशी आमची मागणी आहे आरक्षण देण्यामध्ये आमच्या कुठल्याही प्रकारे त्यांना विरोध नाही आहे मराठा समाजाला परंतु आम्हाला जे दिलेलं गेलेलं आहे तेच आरक्षण कोणालाही दुसऱ्याला न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं अशी प्रामुख्याने या ठिकाणी मी मागणी केलेली आहे आज इथं सर्व समस्त ओबीसी बांधवांतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या निवेदनाच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की ओबीसी समाजाला आजपर्यंत ज्या साडेतीनशे जाती आहेत छोट्या मोठ्या की अगदीच हो नोटाऊन मोजणे उडाले ज्या लोकसंख्या त्या सगळ्या सीमध्ये समाविष्ट आहेत आणि अशा ओबीसी समाजावर अन्याय करून इतरांना त्यातलं आरक्षण देऊ नये इतर जे कोणी मागणी करत असेल जसा मराठा समाजावर मागणी करत असेल तर त्यांना दहा पंधरा दहा टक्के वेगळं आरक्षण देऊन आर्थिक निकषावर त्यांना आरक्षण द्यावं परंतु सींच्या जे छोटे मोठे समाज आहे साडेतीनशे समाज आहे त्यामध्ये त्या सर्वांवर ह्या सर्व गोष्टींचा कडक न करत परिणाम होणार आहे तर ह्या ह्या ज्या सर्व छोट्या मोठ्या जातींचं आरक्षण आणि ओबीसीचं जे हक्क आहे तो हिरावून येता इतर जातींना त्या न करता त्यांना वेगळं आर्थिक निकषावर आरक्षण द्यावं अशी प्रमुख मागणी